भाकरीची गोष्ट. शरद आपल्या आजोळी खेड्यात आला होता. ते दिवस सुगीचे होते. कापणी मळणी सुरू होती. कामाची नुसती धमाल होती. अशा वेळी जो तो शेतावर असे. घरात कोणी बसत नसे. शरदही आपल्या आजोबांबरोबर शेतावर गेला. ज्वारीची कापणी चालू होती. आल्या आल्या आजोबा आपल्या कामाला लागले. होता होता दुपार झाली. काम थांबवून आजोबा विहिरीवर आले. शरद झाडाच्या सावलीत बसला होता. त्याला हाक दिली. तो आल्यावर दोघे विहिरीकडे गेले. पाणी काढले, हातपाय धुतले. विहिरीजवळ झाडाच्या सावलीत दोघेही जेवायला बसले. सकाळी घरून जेवण बरोबर आणले होते. आजोबांनी दोघांचे वाढून घेतले. थोड्या वेळाने अर्धी भाकरी टाकून शरद उठला. आजोबा म्हणाले, काय रे, भाकरी का टाकलीस? शरद म्हणाला, माझं पोट भरलं, पुरे मला. यावर आजोबा म्हणाले, मग वेड्या, जेवढं खायचं तेवढंच नाही का घ्यायचं? अन्न टाकून असं उठू नये, अन्न वाया घालवू नये. शरद हसून म्हणाला, आजोबा, असं किती अन्न वाया जाणार आहे? मी तर फक्त अर्धी भाकरी टाकून उठलो. आजोबा म्हणाले, अरे, अर्धी असो की कोरभर, तुझ्यासारखी लाखो मुलांनी अशी अर्धी भाकरी टाकली तर किती अन्न वाया जाईल? आणि भाकरीसाठी किती कष्ट करावे लागतात, किती घाम गाळावा लागतो याची कल्पना आहे का तुला? ती सहजासहजी मिळत नाही. हे ऐकून तो पुन्हा खाली बसला आणि खाऊ लागला. आजोबा म्हणाले, तू नेहमी म्हणतोस ना, गोष्ट सांगा, गोष्ट सांगा. आज मी तुला भाकरीचीच गोष्ट सांगतो. सांगा सांगा, असं म्हणून शरद गोष्ट ऐकण्यासाठी अधीर झाला. गोष्ट सांगण्याच्या आधी आजोबांनी विचारले, भाकरी कशाची करतात? तो पटकन म्हणाला, ज्वारीची किंवा बाजरीची. ही ज्वारी किंवा बाजरी कुठून येते? शरद म्हणाला, ज्वारी बाजरी दुकानात मिळते. ती दुकानात कुठून येते? त्यात काय अवघड? असे म्हणून शरद म्हणाला, ती शेतातून येते. ती शेतात कशी येते? इथे मात्र शरद अडला. तो आजोबांकडे बघतच राहिला. नाही ना ठाऊक तुला? ऐक तर मग, असे म्हणून आजोबा सांगू लागले, त्याचं असं आहे, आधी जमीन नांगरायची. मातीची ढेकळं फोडण्यासाठी कुळव फिरवायचा. हा, मग पेरायचं ना? आजोबा म्हणाले, लगेच पेरायचं नाही. ढेकळं फोडून जमीन सारखी झाली की मग खत घालायचं आणि पावसाची वाट बघायची. पुरेसा पाऊस पडला की पेरणी करायची. पेरणी झाली की मग हिरवी हिरवी रोपं उगवतील, त्यांना भांगलणं करावी लागेल. शरदने विचारले, भांगलणं म्हणजे काय? आजोबा म्हणाले, खुरप्याने जमिनीतलं तण काढायचं. प्रत्येक ताटाभोवतालची जमीन भुसभुशीत करायची. म्हणजे मग ताटं जोमाने वाढतात, त्यांना कणसं लागतात. कणसं लागली की मग ती लगेच कापायची ना? आजोबा म्हणाले, अरे, लगेच कापायची नाहीत. कणसं मोठी होतात, एकेक दाणा मोत्यासारखा दिसू लागतो. ही कणसं निब्बार झाली की मग कापणी करायची. सगळी कणसं खळग्यावर न्यायची. पात घालून मळणी करायची. मग त्या दाण्यावर वारं द्यायचं. शरदने विचारलं, वारं द्यायचं म्हणजे काय? आजोबा म्हणाले, खळग्यातलं धान्य सुपात घेऊन उंचावर उभं राहायचं. वारं आलं की सुपातलं धान्य हळूहळू खाली सोडायचं.
वाऱ्यानं धान्यातलं कोंडा, कूस उडून जातं आणि मग टपोरे दाणे खाली पडतात. हे दाणे पोत्यात भरायचे आणि मग पोती घरी आणायची. की भाकरी मिळते ना? आजोबा म्हणाले. लगेच कशी भाकरी मिळेल? हे दाणं दळायचं, मग ते पीठ होतं आणि मग त्या पिठाची भाकरी करायची. शरद म्हणाला, बापरे, बरेच कष्ट करावे लागतात की. आजोबा म्हणाले, तर मग? जमीन नांगरावी लागते, कुळवावी लागते, खत घालावं लागतं, भांगलणं करावी लागते. अशी मशागत करावी तेव्हा धान्य घरात येतं आणि म्हणून अन्न वाया जाऊ देणं योग्य नाही. शरद म्हणाला, आजपासून मी पाण्यात काही टाकणार नाही.